सटाणा-पिंपळनेर राष्ट्रीय महामार्गावरील अतिक्रमणांचे तातडीने मोजणी करण्याचे आदेश. सटाणा-पिंपळनेर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 752 वरील अतिक्रमणांची मोजणी तातडीने पूर्ण करून 8 ऑक्टोबर 2025 पर्यंत अहवाल सादर करण्याचे निर्देश धुळे जिल्हाधिकारी कार्यालयाने दिले आहेत. औरंगाबाद खंडपीठातील रीट याचिकांच्या रीट पिटिशन 6737/2021, 11918/2022 आणि 12334/2022 अनुषंगाने उच्च न्यायालयात शपथपत्र दाखल करावयाचे आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी 30 सप्टेंबर 2025 रोजी घेतलेल्या बैठकीतील निर्देशानुसार महामार्गाच्या 1.4 किलोमीटर परिसरातील गट क्रमांक सी स नंबर क्षेत्रातील विनामूल्य मोजणी करून भूसंपादन क्षेत्रातील अतिक्रमणधारकांची यादी अतिक्रमित क्षेत्रासह तात्काळ तयार करायची आहे. या रस्त्याच्या महत्त्वाच्या कामासाठी परीक्षण भूमापक संतोष जाधव यांची नियुक्ती करण्यात आली असून त्यांना मोजणी आणि अहवाल तयार करण्यासाठी परीक्षण भूमापक कांतीलाल चौधरी, रितेश माईनकर निजामपूर, भूकर मापक योगेश अहिराव आणि गोरक्ष चव्हाण यांची मदतनीस म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. मोजणीत या बाबींचा समावेश आहे. भूसंपादन क्षेत्रात येणाऱ्या नगर भूमापन हद्दीतील तसेच भूमापन क्रमांकातील मिळकती व बांधकाम यांची माहिती, संपादित रस्त्याच्या हद्दीतील अतिक्रमित धारकांचे नाव आणि संपादित क्षेत्रासहित सविस्तर नमूद करणे. भूमी अभिलेख उपअधीक्षक कुंदन परदेशी यांनी दिलेल्या आदेशानुसार सर्व अभिलेखांचे सर्वे नंबर, गट नंबर, नगर भूमापन योजना, भूसंपादन अचूक व अभ्यासपूर्ण अवलोकन करून त्यांची प्रत्यक्ष वहिवाटीशी पडताळणी करायची. उच्च न्यायालयात मुदतीत शपथपत्र सादर करायचे असल्याने या कामात कोणताही विलंब चालणार नाही, अशी ताकीद देण्यात आली आहे. कामात जाणून बुजून हयगय किंवा टाळाटाळ झाल्यास नियमानुसार योग्य कारवाई केली जाईल, असेही पत्रात स्पष्ट करण्यात आले आहे. अतिक्रमण मोजणीवेळी नायब अप्पर तहसीलदार बापू बहिरम, उपअधीक्षक भूमी अभिलेख कुंदन परदेशी साक्री, परीक्षण भूमापक कांतीलाल चौधरी, सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण बर्गे, PSI Bhushan Shewale, Vijay Chaure, MSRDCचे कर्मचारी, मंडळ अधिकारी प्रमोद राजपूत, तलाठी संदीप चौधरी. यावेळी मोठ्या प्रमाणात पोलीस कर्मचारी, महसूल विभागाचे कर्मचारी, रस्त्याच्या दोघं भागाकडील रहिवासी नागरिक आपल्या उपस्थितीत मोजणी करून घेत होते.
सटाणा-पिंपळनेर राष्ट्रीय महामार्ग 752 जी च्या मोजणी कामी किंवा सर्वेक्षण करण्याकामी माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी आम्हाला सूचित केलेले आहे. सदर प्रकरणी उच्च न्यायालयात याचिका दाखल आहे. त्या दाखल याचिकेनुसार सदर जागेचं भूसंपादन 1962-63मध्ये सर्वेक्षण झालेले आहे, मोजणी काम झालेले आहे. त्याच्या अनुषंगाने सदर जागेवर किती लोकांनी अतिक्रमण केलं आहे, त्यांचं क्षेत्र किती आहे, याबाबत तपासणी आणि मोजणी करण्याकामी आम्हाला आदेश केले आहे. त्याप्रमाणे उपाधीक्षक भूमी अभिलेख साक्री कार्यालयातील भूकरमापक आणि सर्वेअर जागेचा मुका पाहणी, तपासणी आणि मोजणीची तपासणी करण्याकामी इकडे आज उपस्थित आहे. याचा अहवाल आम्हाला 2-3 दिवसात वरिष्ठांनी सादर करण्याच्या सूचना दिल्याने आज सदरचे कामकाज सुरू आहे.